नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा. चंदगड तालुक्यामध्ये गेले 10 ते 12 दिवस सुरू असलेल्या संततधार पावसामुळे ताम्रपर्णी नदीचे पाणी पात्राबाहेर पडून तालुक्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघत आहात, ताम्रपर्णी नदीचे पाणी पात्राबाहेर येऊन बेळगाव वेंगुर्ला मार्गावर दाटे गावानजीक पुराचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक जवळपास बंद आहे. हे दृश्य आपण पाहतात, आज सकाळचे दृश्य आहेत. आज पाणी बऱ्यापैकी कमी होते, पण आज दुपारी 12 नंतर चंदगड भागात वाढलेल्या पावसामुळे या ठिकाणी आता सद्यस्थिती पाहता पुराचे पाणी दाटण्याची पूर्णपणे वाढलेले असून या ठिकाणची वाहतूक पूर्णपणे जवळपास बंद केलेली आहे. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा पण दिलेला आहे. त्याचबरोबर मानगाव बंधारा देखील पाण्याखाली गेलेला आहे. कोवाडमध्ये बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्याचे दिसून येत आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर कोवाडमध्ये पावसाचे पाणी बाजारपेठेमध्ये शिरून व्यापाऱ्यांचे नुकसान देखील होऊ शकते. त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना प्रशासनाने सतर्क इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर हडलगे या ठिकाणी बंधाऱ्यावर पाणी येऊन हा सुद्धा मार्ग या ठिकाणी बंद झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर चंदगड हेरा रस्त्यावर देखील पाणी आलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा मार्ग बंद केलेला आहे. त्याचबरोबर पाटणे गावानजीक पाणी आले. जवळपास तालुक्यातील पाहता आपण सर्व ठिकाणची वाहतूक ही बंद केलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा वेळेत काळजी घेऊन आपली सुरक्षितता ठेवावी असं प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. आपण दृश्य बघत आहात, या ठिकाणी कोवाड, चंदगड, त्याचबरोबर दाटे, पाटणे, हेरा आपण बघत आहात या ठिकाणी की या ठिकाणी पावसाचा जोर वाढल्याने पाणी कसं अगदी बाहेर नदीपात्राबाहेर पडून शेतवडीमध्ये पसरलेलं आहे. त्यामुळे आपल्या नागरिकांना धोका संभवतो. तर नागरिकांनी वेळीच काळजी घ्यावी असं CL माझातर्फे आम्ही आवाहन करत आहोत.